नमस्कार, मी राजीव खेडा लांजूड. मी आम आदमी पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो आणि एक सामाजिक कार्य म्हणून मी नेहमी तत्पर असतो. माझ्या गावामध्ये, लांजूड गावामध्ये 1 कोटी 3 लक्ष रुपयाचा जो भ्रष्टाचार झाला त्याबद्दल मी गेली 3 वर्षापासून सतत तक्रारी करून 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 कंटाळलो. शेवटी मी 6 तारखेला आत्मदनाचा इशारा दिला. पण तरी पण ते प्रशासनात जे कार्यकर्ते आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत, हे लोक एकदम मठ्ठ झाले. यात हे कोणत्याच प्रकारच्या तक्रार काहीच जुमानत नाही. हे म्हणतात तुम्हाला जे करायचं असेल ते तुम्ही करून घ्या, आमचं कोणीच तेढं करू शकत नाही. त्याच्यामध्ये <clears throat> BDO साहेब सुद्धा जबाबदार आहे. कारण त्या दिवशी मी बीडीओ साहेबांना भेटायला गेलो की साहेब माझ्या तक्रारीचं काय झालं, तर बीडीओ साहेबांनी मला स्वतः त्यांच्या कार्यालयामध्ये धमकी दिली की तुम्ही कार्यालयातून उठून चालले जा, नाही तर मी तुमच्यावर गुन्हे दाखल करेन. तुम्ही शासकीय कामात अडथळा आणला म्हणून मी तुमच्यावर गुन्हे दाखल करेन, तुम्हाला जेलात टाकेन, असे त्यांनी मला म्हटलं होतं 8 दिवस अगोदर. मी त्यांना हे म्हटलं, साहेब मी माझी तक्रार घेऊन आलो तुमच्याकडे, तर तुमच्या तक्रारीचं निरसन करणे हे तुमचं काम आहे, तुमची जबाबदारी आहे. पण यांनी मला कुठल्याच प्रकारचं चांगल्या प्रकारे उत्तर दिलं नाही. उलट त्यांनी मला बाहेर काढून द्यायचा प्रयत्न केला. त्या टायमामध्ये विस्तार अधिकारी घोगे साहेब स्वतः हजर होते आणि निर्मळ साहेब ग्रामपंचायतचे सचिव हे पण हजर होते. यांच्या समोर यांनी मला बाहेर काढून दिलं आणि उलट मला धमक्या द्यायला लागले. आणि आणखी नंतर म्हणायला लागले तुमच्या जे होईल ते करून घ्या, आमचं कोणीच काही तेढं करू शकत नाही. म्हणून मी शेवटी 6 तारीखला आत्मदनाचा इशारा दिला आणि उद्या दिनांक 6 तारीखला सकाळी 12 वाजता मी SDO कार्यालयासमोर अंगावर डिझेल घेईन आणि स्वतःला पेटवून घेईन. पेटवून घेतल्यानंतर माझ्या पश्चात याच प्रकरणामध्ये जे जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.